सायकल आतमध्ये
तिला ते कळलं हा?
हा आता हो थांब थांब आता
अरे बापरे, बघा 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 बघा.
बोलली ना, लेक आहे माझी ती.
बरोबर. सोनाली सोनाली आहे ना फार कमी बोलते.
हा,
सोनालीने मस्तपैकी पोहे आणि आता मामी आमची बघा घाबरत घाबरत जाते, गप्पा गप्पा म्हणत.
तुम्ही गप्पा घाबरत घाबरत परवा तिथे शूटिंग केली बाई, सगळं आणून टोप बीप घासताना दिसता बाई.
हा, मग आता आता मी उद्या येतोय परत टॉप जेवण बिवण बनवताना. अं, आईने छोटीशी भेट दिली आहे या ताईंना.
माझ्या वहिनींनी दिली आहे, आभारी आहे.
हा, नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, आपल्या कोकण संस्कृती परिवार आहे ना भरपूर मोठा आहे आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातले भरपूर असे सदस्य आहेत, जेव्हा भेटतात तेव्हा खूप छान वाटतं. मागच्या वेळी मी कुठेतरी बाहेर होतो आणि आमच्या घरी कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आलेले आणि त्यांची गाठभेट झाली नव्हती. सो ते आता आले आहेत. आणि एकतीस डिसेंबरला विहाचा वाढदिवस होता, तेव्हा आम्ही मुंबईत होतो. सो त्याने आवर्जून फोन केला की आम्हाला यायचं आहे वाढदिवसाला, आम्ही तिच्यासाठी काहीतरी आणलंय गिफ्ट. काय आणलंय आणि कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. आपल्या परिवारातले सदस्य आहेत आणि त्याचबरोबर सोनालीने आहे ना मस्त की त्यांच्यासाठी कांदा पोहे आणि नाश्ता वगैरे बनवले, ते देखील दाखवतो आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी देखील मारूया. चला मंडळी, तुम्ही देखील कोकण संस्कृती परिवारातून असाल तर कमेंट करायला मात्र विसरू नका आणि बघूया आता काय गमती जमती होतील आणि कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. चला, आमच्या वाडीमध्ये तसं पांजी उत्सव आहे, तर पांजी उत्सवानिमित्त सगळीकडे स्पीकर वगैरे लागलेत. चला, तर हे आहेत आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य. नमस्कार आई. नमस्कार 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 दादा.
नमस्कार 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 नमस्कार.
नम नाव कसं तुमचं पहिलं सांगा
हेमांगी हेमंत आंग्रे.
आणि तुमचं?
युवराज हेमंत आंग्रे.
बरोबर, हे आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहेत. गेल्या वेळी आलात तेव्हा आपली गाठभेट झाली नव्हती आणि त्यानंतर विहाचा वाढदिवस आम्ही मुंबईत केला, त्याच्यानंतर तुम्हाला यायचं होतं.
झाले नाही हो, यायचं होतं.
बरं, आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
एक नंबर, काय प्रश्नच नाही.
हा, अरे वा, आईने आशीर्वाद दिला.
आणि सगळं ह्याचं कोकणचं बघायला भेटतं, संस्कृती पहिलीची सगळं दाखवतो दादा, एक नंबर दाखवतो, काय प्रश्नच नाही.
बरोबर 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 बरोबर.
बाटली चालली ठेव.
तुम्हाला भेटून छान वाटलं. आणि त्याचबरोबर आपला युवराज आंग्रे आहेत आपल्यासोबत. तुम्ही पण चिपळूणला राहता ना?
हा, चिपळूणला काय बसते
हा, चिपळूण कळंबस्ते. सो युवराजशी आता आम्ही गप्पा गोष्टी मारल्या, म्हणतात ना कॅमेऱ्याच्या पाठीमागे. खूप चांगला पोरगा आहे आणि त्यांनी त्यांना भेटून छान वाटलं. खरं तर त्याने ना माझ्या विहासाठी बघा ही सायकल आणली आहे. मगाशी आले तेव्हा विहाच्या चेहऱ्यावरची खुशी मी शूट केली, ती तुम्हाला दाखवतो.
सायकल आतमध्ये
तिला ते कळलं हा?
हा आता हो थांब थांब आता
अरे बापरे, बघा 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 बघा.
आणि आतमध्ये आपण आतमध्ये आहे.
आता ना
ये चल चल, आणतात
चल चल आता
ये ये सायकल सायकल.
आणतात आणतात. बापरे, तिला एक्साइटमेंट बघा किती.
बसा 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 बसा, तुझ्याचसाठी आणले बाळा.
बस.
बच्चा बस बस तुझा.
अरे अरे
हा बच्चा बच्चा.
अरे बापरे.
हा हा, ठेव ठेव, पाय ठेव पाय ठेव, तिकडे ठेव, तिकडे तिकडे पाय ठेव, तिकडे पाय ठेव,
ना तुझे
हा
हा तिकडे पाय. हा हा हा, चालव चालव, पाय
हा चालेल.
बापरे,
पाय मार पाय मार बाळा.
घंटी बिंटी आहे ती राहू दे.
घंटी नव्हती त्याला, आम्ही लावून घेतली, म्हणलं घंटी द्या.
बसा बसा. अरे बापरे,
पाणी दे.
सोयी बघा, विहा विहा ना एकदम बघा हे सगळी सायकल बघते.
पाण्याची बॉटल आहे रिया, पाणी भर, मम्मीला सांग.
हा तो आल्या आल्या ना विहाने विहासाठी या आईंनी आणि या दादांनी खरं तर सायकल आणली. खरं तर सायकलची काही गरज नव्हती, तुमचा आशीर्वाद पुरेसा आहे. पण त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं, एक आमच्या इथलाच छोटा मुलगा सायकल चालवत होता आणि त्यांनी ते पाहिलं आणि खरंच त्यांचे आभार मानायला लागतील, त्यांनी आवर्जून विहासाठी सायकल आणले.
नाही नाही, आभार वगैरे नाही. माझ्या मुलाला ना लहान मुलांची लय आवड आहे आणि त्याला बहीण पण नाही ना, त्यामुळे तो बहिणीसारखा अगदी जीव लावतो लहान मुलांना.
होय ना? हा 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 बरोबर. आणि सोनालीला पण लास्ट टाइम <laughs> ताई म्हणालेली.
सोनाली पण, हो सोनाली पण माझी खूप चांगली आहे, माझ्या मुलीसारखी आहे.
बरोबर. सो तुमच्याशी बरोबर तुमच्याशी भेटून तुम तुम्हाला भेटून आणि तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. युवराज काय बोलाल तुम्ही आता, म्हणजे यासाठी सायकल कशासाठी, म्हणजे आम्ही तसं काय?
नाही, मी एक अ, म्हणजे रिसेंटली बरेच ब्लॉग मध्ये असे बघितलेले, म्हणजे एक दोन ब्लॉग बघितलेले तुझे, त्यामध्ये ना तुम्ही कुठेतरी रिलेटिव्ह कडे गेलेलात.
हा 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 हा
हा, तर तेव्हा ती ना म्हणजे सायकल वगैरे बघितली ना की ती म्हणजे बसली ना, चालवायला लागली, ती उठतच नव्हती त्यातून.
बरोबर.
मग नंतर मग असं वाटलं की चला मग हिला एक आवडती वस्तू म्हणून सायकल घ्यावी, कधी जर अ, योग आला इथे जायचा तर विहाकडे. सो मग आणि बर्थडे पण होता, बर्थडेला काय भेटायला नाही भेटलं, तेव्हा मुंबईला होती ना.
सोनालीने सांगितलेलं आम्हाला, इन्व्हाइट केलं होतं ना तिने, तिने बोलवलं होतं ना
हा हा ऍक्च्युली
हा हा हा
सोनालीने.
मी नव्हतो.
हा हा ब बर्थडेच आम्हाला त्या- त्यांनीच सांगितलं होतं.
हा तू नव्हतास.
हा हा
हा इन्व्हाइट केलं आम्हाला.
हा ताईंनी. तर मग अ, बोललो चला त्यानिमित्त
हा ताईने सांगितलं.
अरे
मग गिफ्ट म्हणून एक छोटस गिफ्ट देऊ तिला.
म्हणलं मग बड्डेला आपण सायकल घ्यायची.
तुमचे आशीर् नाही असू द्या हो, पण
छोटस आहे ते, काय नाही एवढं. ह्याच्यापेक्षा मोठी भेटणार आहे तिला. तिचं केवढं आयुष्य पडलंय, केवढं कोळ, हे काहीच नाही, हे नथिंग, हे नथिंग, हे नथिंग तिच्यासाठी.
होय होय नाही तुम्ही तुम्ही आशीर तुम्ही आशीर्वाद दिला चांगलं होईल.
हे हे एक काय म्हणतात ना, थोडीस आपलं हे, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे भेटणार आहे तिला, असणार शेवटपर्यंत.
होय. नाही असू द्या हो. तुम तुमचं प्रेम असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या, बस एवढंच. आणि thank you Yuvraj, thank you so much.
नाही नाही, thank you नाही, it's my pleasure.
Welcome.
चला ही आहे ना एक एक बॉटल काढते आणि आता सायकलवरती मगाशी एकदम खेळत होती.
हुशार आहे खूप रिया, मस्तीखोर पण आहे.
हो हुशार आहे आणि मस्तीखोर पण आहे. <laughs> चालेल.
बोलली ना, लेक आहे माझी ती.
बरोबर. सोनाली सोनाली आहे ना फार कमी बोलते.
हा
सोनालीने मस्तपैकी पोहे आणि आता हे काय बनवले सोनाली? Bread butter. आज ढोकल्याचा पण प्लॅन होता पण दही आणायला विसरलेलो आम्ही. चला चहा पण दे सोनाली. चला आपण आता सोनालीने, हो हो मी घेतो.
तू पण घे ना दादा.
सोनालीने काय बनवलंय गोड मानून घ्या, पुढच्या वेळी जेवायला मात्र नक्की या.
नाही नाही,
पोहे कसे झालेत?
एक नंबर, छान केलं.
हा आवडले ना? सोनाली सोनाली खूप छान जेवण बनवते व्हेज.
हो ना, येईल एकदा जेवायला.
हा नक्की नक्की.
आम्ही व्हेज जास्त खाणार आहे.
होय ना? नाही ती व्हेज चांगलं बनवते, ढोकला बनवते आणि सगळं सगळं तिला येतं. एकदा बोलू तुम्हाला जेवायला नक्कीच.
हो हो हो, येऊ येऊ.
चला आपण पण आता पोहे खाऊया. खूप गप्पा गोष्टी अजून मारायच्या त्यांच्यासोबत. आणि युवराज खरं तर थोडंसं लाजतोय, माहित नाही, पहिल्यांदाच भेट आहे.
हो.
सो पण युवराज खरंच खूप, युवराजची पर्सनॅलिटी भारदस्त आहे. एखाद्या मराठीतला सिरियल मध्ये नट असतो तसा मला युवराजची पर्सनॅलिटी वाटते.
वा बाप रे, दादानी केवढी मोठी पोस्ट दिली हो तुला.
नाही, चांगलं गुड लुकिंग आहे.
Thank you thank you.
Thank you thank you.
अरे वा, भारी. चला, आणि पर्सनॅलिटी पण छान आहे, मस्त आहे. अजून गप्पा मारायच्या युवराज जवळ, थोड्याशा गप्पा मारूया अजून.
नक्की नक्की.
मला सोनाली आणि दादा दोघंही आवडले.
अरे वा, अरे सोनाली, सोनालीची आई,
सोनाली माझी मुलगीच, मला मुलगी नाही. आता माझी आतापासून मला सोनाली माझी मुलगी बस. आणि दादा पण माझा चांगला आहे.
सोना बरं, सोना सोनाली आतमध्ये जाते, सोनाली भरपूर लाजते. चला पोहे खाऊन घेऊया. खरं तर आता आई आमची आहे ना, आमच्या इकडे पांजी उत्सव आहे तिकडे जेवायला गेली, पण त्या अगोदर आहे ना आईने छोटीशी भेट दिली आहे या ताईंना.
माझ्या वहिनींनी दिली आहे, आभारी आहे.
हा, आणि हा आपला भाऊ आता कधी पण आपली मैत्री चांगली झाली, बऱ्याच गप्पा गोष्टी मारल्या.
आता येणार
आता आपण यांचं चॅनल देखील आहे ना तुमचं, ते आम्ही चेक
हो हो.
मी आणि मम्मी.
केलं, मी आणि मम्मी आता नवीनच चालू केलंय आणि खूप चांगली माणसं आहेत.
मी आणि मम्मी. हो.
त्यांच्या चॅनलला जाऊन आपल्या कोकण संस्कृती परिवारातले कोणी सदस्य असतील तर ते सबस्क्राईब करू शकतात. मी इथे तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवेन आणि डिस्क्रिप्शनमध्ये जमलं तर लिंक देईन. चला आता हे निघतायत, थोडा छोटासा पाहुणचार केलाय, काय जास्त असा मोठा पाहुणचार केला
नाही नाही, मस्त
खूप खूप छान पाहुणचार
नाही.
पाहुणचार भरपूर केला
केला.
आणि विहासाठी माझ्या,
माझ्या लेकीने पण आणि माझ्या दादानी पण.
हा, आणि तुम्ही विहासाठी सायकल आणली, thank you व्हिडिओमध्ये बघून.
नाही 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 नाही.
काय.
सो ऑलवेज तुम्ही आता आमचे फॅमिली मेंबर्स आहात, भेटू.
हा,
हो हो हो.
येस कर, बाय bye.
bye bye
हा bye bye bye
Bye bye. हा,
bye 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 bye.
bye bye bye.
bye bye. Take care.
पप्पी दे, पप्पी दे.
पप्पी दे पप्पी.
Flying kiss.
लंकीस, अरे वा, गुड गुड.
अरे वा,
बाय.
ती पण बोलली गुड.
काहीतरी बोल. चला आता आपले युवराज आणि आईसाहेब आता निघतायत. चला, आंग्रे फॅमिलीतले आहेत हे पण, जे आपले आंग्रे, कान्होजी आंग्रे त्यांच्या फॅमिलीतले आहेत. सो त्यांना देखील भेटून छान वाटलं आणि भावाचं नाव युवराजच आहे. <laughs> चला भेटू,
चला भेटू आपण
हो हो, नक्की.
चला
नक्की नक्की.
चला bye.
Bye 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 bye.
bye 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 bye. चला मंडळी, आज आपला युवराज भाऊ आला होता आणि आईसाहेब आले होते आणि नंतर आता अक्षय पण आला होता. अक्षय पण बराच वेळ थांबला. खरं तर पत्रिका वाटतोय खास आपल्या तनूच्या लग्नाची. आपण लवकरच भेटू आता साखरपुड्याला. साखरप्यात, साखरप्यातला साखरपुडा कसा असतो बघायचा आहे किंवा हळद कशी असते बघायची आहे, तर आपण अक्षयच्या जेव्हा घरी जाऊ तेव्हा दाखवू. आणि हा भाऊ आला होता. बाबा असाच जातोय सर, जेवून जा म्हणतोय तरी पण नाही नाही म्हणतात, नाही नाही म्हणतात आणि जेवून नाही आले होते. पण अक्षय म्हणतो परत येईल कधीतरी, खास पाहुणचार करावा लागेल. मटण खातो ना? हा, माझ्या हातचं मटण बनवतो. चालेल, चला आरामात जा, भेटू. चला आज आहे ना आमच्याकडे भरपूर असे कार्यक्रम वगैरे आहेत. कोणी पत्रिका वाटायला येत आहे, पांजी उत्सव आहेत, काही निमंत्रण पत्रिका आहेत. तिकडे आमची मामी पण आली आहे.
या, तुम्ही गप राहा.
घबरा काय, मामी पण आली आहे आणि आमची ताई पण आली आहे. पत्रिका घेऊन आली ताई.
हो.
हा, अं, पत्रिका वाटप तर हे गावालाही पद्धत आहे बघा हळदी कुंकू लावण्याची.
बघ जरा चाबूक काय काय चुकी पण दिला.
आता युवराज वगैरे पण आलेलं आणि त्याची आई पण होती ना, तर त्यांना पण हळदी कुंकू लावलं. हे आमच्याकडे पद्धत आहे. सोनाली आहे ना?
होय.
सोनाली जेवलीस काय? हा.
तुम्ही गप्पा
मामी आमची घाबरत घाबरत जाते गप्पा गप्पा म्हणत.
घाबरत घाबरत परवा तिथे शूटिंग केली बाई, सगळं आणून टोप बीप घासताना दिसता होय.
हा, मग आता आता मी उद्या येतोय परत टॉप जेवण बिवण बनवताना. गावाकडे ह्या पद्धती अजून देखील टिकून आहेत.
आहेत पिकवलं तर आहेत काय गे.
तर मंडळी कसं आहे, आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आले होते, युवराज आणि त्यांची आई आली होती आणि त्यांनी विहासाठी छान असं गिफ्ट आणलं.
आई आहे.
ते महिनाभर अगोदर घेऊन ठेवलं होतं.
हो, बर्थडेला तिच्या.
जवळजवळ जवळजवळ सोनाली महिना दीड महिना मुंबईला होती, विहाला दीड महिना झाला.
दीड महिना झाला.
सो त्यांनी ते आज आणलं. आम्ही गावी आलो आहे हे त्यांना माहीत पडलं, त्यांनी कॉल केला आणि आवर्जून कॉन्टॅक्ट करून मग सायकल घेऊन आले. खरं तर खरं तर बघा, तुम्ही पण आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य आहात, तुम्ही आम्हाला असंच भेटलात तरीही काही हरकत नाही.
हो.
काही गिफ्ट वगैरे नको, पण तुम्ही भेटा, वार्तालाप करूया, आम्हालाही ते आवडेल. सो बरं वाटलं त्यांना भेटून. ॲक्च्युली खूप एकदम मायाळू आहेत, मस्त, दोघं दोघं पण तसेच आहेत.
हो, खूप छान वाटलं. हो, दोघं पण तसे.
सो त्यांना भेटून छान वाटलं. प्लस अक्षय पण आला होता आमचा साखरप्यातला. तर तनू आहे आमची, तिचं लग्न आहे, ते लग्नपत्रिका द्यायला आला होता. त्याचबरोबर अजून एक ताई आली होती. सो आज दिवसभर कार्यक्रम आणि आत्ता देखील पांजोत्सवानिमित्त कीर्तन चालू होईल थोड्या वेळात.
कीर्तन चालू आहे.
आता हरिपाठ वगैरे सुरू आहे, तर मी आता पटकन आंघोळी वगैरे करून तिकडेच जाणार आहे. सो आजचा ब्लॉग तरी काही घाई गडबडीतला होता. आम्ही कांदा पोहे कसे बनवले ना झटपट ते तुम्हाला खरं तर दाखवणार होतो, पण सोनालीची घाई होती आणि त्याच वेळेला युवराज वगैरे आलेले, सो ते थोडंसं दाखवता आलं नाही.
हो, परत मग भाकरी आणि पण करायचं ते गडबड झाली.
भाकरी गडबड, हा म्हणजे ऍक्च्युली जेवण काय बनवायचं हे आम्हाला प्रश्न पडला होता, कारण आमचे पांजी उत्सव असल्यामुळे बाहेर म्हणजे असं हे होतं. पण मग आम्ही पटकन त्यांनी सांगितलं जवला भाकरी आम्हाला आवडते, तो सोनाली पटकन जवला भाकरी वगैरे तयार करून दिलं आणि त्यांना आवडलं.
त्यांनीच सांगितलं. हो. त्याच बोलल्या भाकरी बनवा. हो, आवडले.
हा ना, सो आम्हाला देखील ते समाधान मिळालं. आमच्या घरी कोणीतरी आलं तर ते समाधानाने परत गेलं, हे आम्हालाही पण बरं वाटलं.
हो.
सो चला मंडळी, विहा तर आता काय मस्तीखोर झाली आहे जबरदस्त.
विहा. ती काय करते बघा.
हा, सायकलवरतीच आहे आता ते, आता ती पण सायकल बघते, ते सगळं सगळं चेक चेक करते.
होय. <laughs> सगळं बघते, चेक करते.
सो मंडळी चला, तुर्तास हा पण व्हिडिओ इथेच थांबवतोय. I hope लोकांना आवडलं असेल. हे आपल्या कोकण संस्कृती परिवारातील तुम्ही सगळे माणसं आहात. सो जे जे कोणी आहेत ते कमेंट करू शकतात.
हो.
काही बरीच मंडळी आहेत, पण कसं त्यांच्यापर्यंत कधी कधी व्हिडिओ पोहोचत नाही, सजेशनला येत नाही, फीडमध्ये येत नाही. पण तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करून सांगा आपली कम्युनिटी मध्ये कोण कोण ऍक्टिव्ह असतात, ते रोज व्हिडिओ बघतात ते.
काय?
चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. सायकल होते हे बघा, इंजिनियर आहे, इंजिनियर आमची.
ते बघा काय करते.
चला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं सुद्धा काळजी घ्या.